उस्मानाबाद लोकसभा या मतदारसंघात निकालावर परिणाम करणारे महारथी म्हणून माजी मंत्री दिलीप सोपल, आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार अभिमन्यू पवार, आमदार राजेंद्र राऊत, आमदार ज्ञानराज चौगुले यांनी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, माजी आमदार मधुकर चव्हाण, माजी खासदार रवींद्र गायकवाड यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभेचा आढावा पाहू. बार्शी विधानसभा. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याचा समावेश उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. बार्शी विधानसभेचा विचार करता बार्शी तालुक्यात नेहमीच व्यक्तिनिष्ठ राजकारण राहिले आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री दिलीप सोपल सध्या शिवसेना ठाकरे गटात आहेत, तर बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू मानले जातात. बार्शी मतदारसंघात दोघांना मानणारा मोठा मतदार वर्ग आहे. तुळजापूर विधानसभा. तुळजापूर विधानसभा मतदारसंघावर नेहमीच काँग्रेसचे वर्चस्व राहिले होते, परंतु भारतीय जनता पक्षात राणा जगजित सिंह पाटील यांनी प्रवेश केला आणि तुळजापूर विधानसभेतून विजयी झाले. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मधुकर चव्हाण त्यांच्या वयोमानानुसार आता सध्या जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय नसले तरी त्यांना मानणारा मोठा वर्ग तुळजापूर विधानसभा मतदारसंघात आहे. लोहारा उमरगा विधानसभा. लोहारा उमरगा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले आणि माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे वर्चस्व आहे. त्यात काँग्रेसमधून बसवराज पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याने महायुतीचे या मतदारसंघात वर्चस्व वाढले आहे. धाराशिव कळंब विधानसभा. धाराशिव कळंब मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे विद्यमान आमदार कैलास पाटील यांचं वर्चस्व असले तरी कळंब आणि धाराशिव तालुक्यात अनेक मातब्बर नेते मंडळी आपल्याला राजकीय पक्षात सक्रिय आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीच्या यांच्या वतीने जोरदार रस्सीखेच होणार आहे. या मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष असणार आहे. लोकसभा निवडणुकीत बरेच राजकीय भूकंप होणार असल्याचं जोरदार चर्चा सुरू आहे. औसा विधानसभा. लातूर जिल्ह्यातील औसा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांचा मतदारसंघ आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार दिनकर माने पुन्हा एकदा सक्रिय झाल्याने अभिमन्यू पवार यांना कसं रोखतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. भूम परंडा वाशी विधानसभा. भूम परंडा वाशी मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे वर्चस्व आहे. शिवसेना फुटीनंतर बरेच पदाधिकारी डॉक्टर सावंत यांच्या सोबत गेलेत, तर शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी निष्ठावंत शिवसैनिक पुन्हा एकदा एकत्र करण्याचा प्रयत्न केला.
शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी मतदारसंघात चांगली कार्यकर्त्यांची मोठ बांधली. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राहुल मोटे यांना मानणारा मोठा मतदार वर्ग आहे. त्यांचं राजकीय परिस्थितीवर नेहमीच लक्ष असतं. ऐनवेळी मोठे राजकीय चमत्कार करण्याची त्यांची क्षमता आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांची पक्षबांधणी असून त्यांना मानणारा मतदार आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंके, गौतम लटके, संजय गाडवे हे सुद्धा सक्रिय असणार आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीचा नाराज झालेल्या नेत्यांकडून छुपी मदत मिळवण्याचा प्रयत्न उमेदवार करतील. त्यामुळे उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी कोणाला कोणाला मदत करेल, तसेच उमेदवार नेत्यांना कसे पटवितात यानुसारच निकालाचे पारडे झुकणार आहे.